लोकनेते स्वर्गवासी ऍडव्होकेट बाळासाहेब बागवान यांचा तृतीय स्मृतिदिन साजरा. खंडाळा तालुक्याच्या शेतीला पाणी मिळावे यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढा देणारे, आपल्या अभ्यासू आणि कायदेशीर मार्गाने गोरगरिबांकरिता न्याय देणारे व्यक्तिमत्व, खंडाळा तालुक्यातील शेतीला हक्काचे पाणी मिळावे यासाठी पाणी संघर्ष चळवळीमध्ये स्वतःला झोकून देणारे, हमाल पंचायतीच्या माध्यमातून कष्टकऱ्यांना योग्य मोबदला मिळण्यासाठी झगडणारे, गणेश मंदिर, अहिल्यादेवी स्मारकाची उभारणी करणारे, गोरगरीब जनतेच्या हक्काचा माणूस म्हणजेच ॲडव्होकेट बाळासाहेब बागवान. साहेबांच्या तृतीय पुण्यतिथीनिमित्त गणेश मंदिर या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी नगराध्यक्ष सीमा खरात, ज्येष्ठ नेते आनंदराव शेळके पाटील, डॉक्टर नितीन सावंत, बाळासाहेब बोडरे, प्राध्यापक SY Pawar, उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, ॲडव्होकेट सुभाषराव घाडगे, श्यामसुंदर डोईफोडे, दत्तात्रय खरात, मस्कू शेळके, राहुल घाडगे, विश्वासराव शिरतोडे, तारिक बागवान यांनी साहेबांच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी दादा नाना केसकर, ॲडव्होकेट सरफराज बागवान, नगरसेवक शिवाजीराव शेळके पाटील, गणीभाई कच्छी, संदीप शेळके, पोपट क्षीरसागर, नारायण लोखंडे, राजूशेठ डोईफोडे, राजूभाई कुरेशी, सत्वशील शेळके, इम्रान बागवान, इक्बाल बागवान, रमेश कर्णवर, वैभव उर्फ बंटी खरात, हमाल पंचायतीचे सदस्य, नगरपंचायत कामगार संघटनेचे पदाधिकारी व ॲडव्होकेट बाळासाहेब बागवान यांच्यावर नितांत प्रेम करणारे नागरिक उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर नितीन सावंत म्हणाले की,
आदरणीय बाळासाहेब बागवान हे लोणंद नगरीचे भूषण होते. त्यांचं आयुष्य, त्यांचा जीवन प्रवास हा जर कुठल्या शब्दामध्ये सांगायचा झाला तर संघर्ष हा खऱ्या अर्थानं त्यांच्या आयुष्यामध्ये सलाखून निघालेलं व्यक्तिमत्व म्हणजे लोणंद नगरीचे भूषण आदरणीय बाळासाहेब बागवान. त्यासाठी त्यांनी संघर्ष केला आणि अशा या संघर्षातून निर्माण झालेलं हे नेतृत्व मान्यवरांनी उल्लेख केला आणि अगदी योग्य पदे सांगितलं की त्यांनी कधीही त्यांच्या तत्वाशी कधीही त्यांनी फारकत घेतली नाही. त्यांना ज्या गोष्टी, त्यांची जी तत्व होती त्या तत्वासाठी कायम त्यांनी संघर्ष केला. आमचे थोरले चुलते सावंत सर, त्यांचा अगदी जवळून त्यांचा संपर्क होता, सहवास होता, त्यांचे सहकारी होते. कायम त्यांच्याकडून आम्हाला आदरणीय बागवान साहेबांच्या बद्दल अनेक त्यांचे विचार ऐकायला मिळत.